मतदान कराया जाऊ नका नका हो मागे. आणि हीच जाणीव जागृती करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत.
आज आपण राजापूर तालुक्यातील पाचल परिसरामध्ये आहोत. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण देशभर जनजागृती करण्यात येत आहे. याबाबत जाणून घेऊया आपण संबंधितांकडून, काय नक्की कशा संदर्भात ही जनजागृती आहे?
ही जनजागृती जी आहे ती सर्व लोकांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा यासाठी ही जनजागृती आहे. हे जे आपलं पथनाट्य जे आहे, आपल्या राजापूर तालुक्यामध्ये एकूण दोन पथकं आहेत आणि त्या ओनी हायवेच्या पलीकडच्या बाजूला एक पथक आहे आणि त्याच्या इकडल्या बाजूला एक पूर्व भागाला एक पथक आहे. याच्यामध्ये काही गावांची निवड करण्यात आलेली आहे आणि त्यापैकी 12 ते 14 गावामध्ये आम्ही हे पथनाट्य करणार आहोत.
आपल्या या जनजागृतीतून मतदारांना कोणतं आव्हान आपण करत आहात?
आम्ही मतदारांना फक्त मतदारांना एवढंच आवाहन करू इच्छितो की सर्वांनी आपल्याला संविधानाने दिलेला जो हक्क आहे मतदान करण्याचा, तो प्रत्येकाने बजावावा आणि आपली लोकशाही बळकट करावी.